10 लाखांच्या अलिशान वाहनातून येत एका बड्या भंगार व्यावसायिकानं मांगले, तालुका शिराळा येथील तीन ठिकाणी चोरी केल्याचा प्रकार उजेडात आलाय. त्याला अटक करण्यात आली असून त्याच्याकडून 5 लाखाचे चोरीतील साहित्य जप्त केलंय. याच पद्धतीनं त्यांना अनेक ठिकाणी चोऱ्या केल्याचा पोलिसांचा संशय आहे. त्या दृष्टीनं तपास करण्यात येत आहे. हंबीरराव उर्फ अमित सावळा गोसावी, वयवर्ष 42, राहणार गोसावी वस्ती, कोडोली, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर असं अटक केलेल्या चोरट्याचं नाव असून त्याच्याकडून 5,55,135 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. चोरी प्रकरणातील दीपक उर्फ लंगड्या गोसावी, अनिल उर्फ बारक्या गोसावी, दोन्हीही राहणार तासगाव, जिल्हा सांगली, हे दोघे अद्याप फरार आहेत. या संशयितांनी पेठवडगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीत केलेले दोन गुन्हे प्राथमिक तपासात निष्पन्न झाले आहेत. मांगले इथं चोरट्यांनी गुरुवारी 1 मे रोजी रात्री 9:45 ते शुक्रवारी 2 मे रोजी सकाळी 8 पर्यंत चोरी केली होती. एक permit room, Rudraksha multipurpose hall तसेच दत्तात्रय जाधव यादव यांच्या घरात त्यांनी चोरी केली होती. पोलीस अधीक्षक संदीप घुगे, उपअधीक्षक मंगेश चव्हाण, निरीक्षक सिद्धेश्वर जंगम, सहाय्यक निरीक्षक राहुल अतिग्रे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार अमर जाधव व पोलीस नाईक उमेश शेटे यांनी गोपनीय तांत्रिक माहिती तसेच CCTV फुटेजच्या सहाय्यानं तपास करून हंबीरराव गोसावी या संशयित आरोपीस कोडोली येथून राहत्या घरातून अटक केली.